ह्यामध्ये नेमकं आता पॉलिनेशन कसं होतंय, म्हणजे यामध्ये फळधारणा कशी?
बऱ्यापैकी याच्यामध्ये कसं होतं, काही जी सुरुवातीला जी सांगितले की पांढऱ्या कलरची जात जी जास्त प्रमाणात लागवड केली, त्याच्यामध्ये काही अंशी आपल्याकडे जी जात होती त्याच्यामध्ये सेल्फ इनकॉम्पॅटेबिलिटी होती.
हं. ओके.
म्हणजे त्याचे पोलन्स जे आहेत ते स्टिग्मापर्यंत पोचत नव्हते.
ओके.
स्टिग्माची लांबी पोलन्सच्या लांबीपेक्षा किंवा जे पिस्टल म्हणतो आपण ते स्टाईलच्या लांबीपेक्षा ही जास्त होती.
हां. हां. ओके.
त्याच्यामध्ये इफेक्टिव्ह पॉलिनेशन हे व्यवस्थित होत नव्हतं पांढऱ्या जातीमध्ये.
हां. ओके. ओके.
त्यामुळे पांढऱ्या जातीमध्ये बऱ्याचशा अंशी ते फुल गळून पडण्याचं किंवा सेटिंग न होण्याचे हे चान्सेस जास्त असायचे.
हं, हं. हं, हं. हं. ओके.
रेडमध्ये काही अंशी हे प्रमाण कमी आहे, पॉलिनेशन व्यवस्थित होत आहे.
ओके. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट, जेव्हा पाऊस पडतो आणि जेव्हा फ्लॉवर्स ओपन असतात तेव्हा काही अंशी पॉलिनेशन अफेक्ट होऊ शकतं, ट्रान्समिशन व्यवस्थित होऊ शकतं.
ओके. ओके. हां.
त्यामुळे काही अंशी हा प्रादुर्भाव येऊ शकतो, परिणाम होऊ शकतो.
हां. हां.
पण त्याच्यामध्ये हँड पॉलिनेशन जर केलं, कारण याच्यामध्ये बी पॉलिनेशन आहे पण हनी बी पॉलिनेशन आहे, पण ते एवढं अजून इफेक्टिव्ह नाही. त्याच्यामध्ये हँड पॉलिनेशन खूप इफेक्टिव्ह आहे.
ओके.
हँड पॉलिनेशन जर करू शकले शेतकरी तर त्यांना 100% चांगला रिझल्ट याच्यामधून मिळू शकतोय.
हां. हां.
काही अंशी ते थोडंसं लेबोरियस वाटतं, पण जर आपण जर पाहिलं की जर एका फळाला, एका फुलाला येऊन आपण 50 पैसे जरी खर्च केला फ्लॉवरिंगसाठी तर ते तुम्हाला फळ 50 रुपयाच्या ऐवजी नक्कीच ते फळ तुम्हाला 70 रुपये तुम्हाला मार्केटमध्ये भाव देऊ शकतोय.
हं, हं. हं.
कारण जर पॉलिनेशन व्यवस्थित झालं तर त्याची जी साईज होणार आहे ती नक्कीच चांगली होणार आहे.
सर, हँड पोलिनेशन कसं करावं ह्याच्यात?
हँड पॉलिनेशन म्हणजे काय, याच्यामध्ये बऱ्यापैकी जे बलून स्टेजला जेव्हा याचं फ्लॉवर येतं, बलून स्टेजला आलं की हे फ्लॉवर दुसऱ्या दिवशी त्या रात्री ओपन होणार आहे, तर हे एक इंडिकेशन आहे.
हां. हां.
तर त्या संध्याकाळपासून तुम्ही बऱ्यापैकी सकाळपर्यंत तुम्ही याचं पॉलिनेशन करू शकता.
ओके. बरं.
याच्यामध्ये काय करायचं आहे, याचे पोलन्स जे आहेत, फुलाचे पोलन्स, ते इझिली आपल्या हाताने बाहेर सेपरेट आपण करू शकतोय.
हं.
आणि जेव्हा त्याच्यामधले अँथर्स ज्याच्यामध्ये पोलन ग्रेन आहेत, ते अँथर्स म्हणजे परागकण, म्हणजे पोलन्स म्हणजे परागकण.
हं. आणि अँथर्स म्हणजे मराठीत काय म्हणतात? ओके, परागकण. ओके.
ते पोलन्स जेव्हा आपण आपल्या हातावरती मारेल, आपण जेव्हा तुमच्या हातावरती पावडर सारखं काही पडल्यासारखं वाटत असेल तेव्हा समजून घ्यायचं की ते पोलन्स जे आहेत आपण पॉलिनेशनसाठी त्यांचा वापर करू शकतोय.
हं. हं. ओके.
जर पावडर नाही पडली तर समजून घ्यायचं की ते पोलन्स अजून रेडी नाही आहे.
अजून तयार झालेले नाही. ओके.
तर हे बऱ्यापैकी संध्याकाळपासून पण सकाळपर्यंत हे पोलन्स ऍक्टिव्ह असतात.
हं,
त्यामुळे त्यावेळी तुम्ही संध्याकाळी करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर, म्हणजे कसं 6 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये पॉलिनेशन करू शकता. याच्यामध्ये पॉलिनेशन करणं खूप सोपं आहे. जस्ट ते तुम्हाला पोलनचा बंच घ्यायचा आहे आणि तो जो स्टिग्मा असेल फ्लॉवरमध्ये, जो फिमेल पार्ट असेल त्याच्यावरती जस्ट तुम्हाला एकदा त्याच्यावरती टॅप करायचा आहे.
टॅप करायचं.
त्याच्यामध्ये असंख्य प्रमाणात पोलन्स असल्यामुळे ते खूप इझिली ट्रान्समिशन होतं.
ओके. म्हणजे सर, आपल्या कपाशीमध्ये कसं एक नर नर झाड असते, इकडे एक मादी असते.
नर आणि मादी असते, बरोबर आहे.
मग आता इथं नर मादी एकाच फुलामध्ये असते की कसं असते?
याच्यामध्ये नर आणि मादी जे आहेत ते एकाच फुलामध्ये असतात.
मग ह्यामध्ये कीटकांचा प्रादुर्भाव होतो का?
हा, याच्यामध्ये कसं आहे, फळमाशी एक जास्त प्रमाणात आढळून येत आहे, कारण साल खूप बऱ्यापैकी एवढे हार्ड नाही आहे, त्याच्यामुळे फळमाशी ही विविध फळपिकांना प्रादुर्भाव करणारी एक पेस्ट आहे.
ओके. ओके. ओके.
त्याच्यामुळे ड्रॅगन फ्रूट सुद्धा त्या फळमाशीला काय म्हणतात, ससेप्टेबल आहे.
हां. ओके.
त्याचबरोबर ज्या भागात वाळवी आहे तिथे वाळवीचा प्रादुर्भाव सुद्धा दिसून येत आहे.
हां, हां. ओके.
त्याच्यानंतर गोगलगाई काही प्रमाणात याच्यामध्ये अफेक्ट करते फ्रूटवरती.
ओके.
त्याच्यानंतर जसं मगाशी सांगितलं, जर कोणी शेतकऱ्यांनी जर आंतरपीक घेतले असतील तर त्याच्यामधल्या ज्या किडी आहेत, जसं उदाहरण दिलं तुम्ही मक्याचं, मक्यामधली लष्करी अळी सुद्धा याच्यामध्ये अफेक्ट करू शकते.
हां. ओके.
फक्त काय आहे, ड्रॅगन फ्रूटच्या फांद्यांची साल म्हणा किंवा ती फांदी आहे खूप जाड असल्यामुळे जरी त्या इन्सेक्टने साल खाण्याचा जरी प्रयत्न केला तर फक्त वरचा लेअर तो निघला जातो, पण झाड व्यवस्थित राहतं.
हां. ओके. हां, हां.
फक्त याच्यामध्ये काळजी एवढीच घ्यायची आहे, शेंड्यावरती कोणत्या इन्सेक्टचा इम्पॅक्ट किंवा प्रादुर्भाव नाही दिसला पाहिजे, कारण एकदा हे झाड सरळ वाढत जातं.
हं. हं, हं.
शेंडा जर तो एका कुठल्या इन्सेक्टने जर खाल्ला तर ते अगेन स्प्राउटिंग व्हायला, दुसरा शेंडा निघायला त्याच्यात वेळ जातो, तो दिसू शकतो.
वेळ जातो. ओके. मग खोडकिडा वगैरे असा असतोय का?
मग एक खोडकिडा वगैरे असं काही याच्यामध्ये काय नाही, कारण याच्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे ते पल्प सारखं म्हणू शकतोय आणि बऱ्यापैकी पाणीच आहे, 90% पाणीच आहे.
नाही आहे. ओके.
त्याच्यामुळे खोडकिड्याला जे याची रिक्वायरमेंट आहे सेल्युलोजची किंवा एखाद्या खोडाची जी रिक्वायरमेंट आहे ती ड्रॅगन फ्रूटमधून फुलफिल होत नाही, त्यामुळे खोडकिडा येऊ शकत नाही इकडं.
हां. हां. ते काय यामध्ये? ओके. ओके.
ज्या मुख्य इन्सेक्ट आहेत फ्लॉवरिंग फ्रुटिंगच्या वेळेस फ्रूट फ्लाय, आणि ज्या वाढीच्या वेळेस आहेत ते अशा काही जे आपले काय म्हणतात त्याला आपले लष्करी अळी असतील किंवा अळी ज्या आहेत त्याच बऱ्यापैकी अफेक्ट करताना दिसते.
हं. हं.
आणि जिथे वाळवीचा प्रादुर्भाव आहे, सँडी सॉईल आहे किंवा वाळवीचा जो प्रादुर्भाव आहे, तिथे वाळवी काही अंशी अफेक्ट करते.
हं. हं. सर, हे आता आपलं जे फ्रूट फ्लाय ह्याबद्दल आपण चर्चा केली, तर फ्रूट फ्लाय जी आहे तर ही म्हणजे ड्रॅगन फ्रूटसाठी वेगळी असते की जे आंब्यावरची जी फ्रूट फ्लाय आहे तर तीच आहे तीच आहे?
नाही नाही, आंब्यावरती पेरूवरची फक्त स्पेसिस थोड्याफार वेगळ्या असतात, पण तेच ज्या फ्रूट फ्लाय आंब्यावरती अफेक्ट करतात त्या ड्रॅगन फ्रूटमध्ये पण अफेक्ट करू शकतो.
ओके. हं, हं.
ओके.
त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम आणि करतात.
करतात.
ठीक आहे.
ओके.
दुसरी गोष्ट, जी आपली फळमाशीचं नियंत्रण करताना एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे आपले जे सापळे आहेत, आपण मधुगंध सापळे म्हणतो, फेरोमोन ट्रॅप्स जे आहेत ते बागेमध्ये एकरी बऱ्यापैकी एक 10 ते 15च्या आसपास तरी आपल्याला लावले पाहिजेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा जो आपल्याला उपाय घ्यायचा आहे तो सुरुवातीच्या काही अंशी जेव्हा
हं. हं.
माशा कमी प्रमाणात आहेत तेव्हा आपण निमार्क जो आहे त्याचा स्प्रे घेऊ शकतो आणि जर याचं प्रमाण जर जास्त वाटलं तर त्याच्यानंतर आपण केमिकलकडे शिफ्ट होऊ शकतो.
हं. त्याचे स्प्रे घेतात. हां. ओके. पण सर ह्या अळ्यांचा प्रादुर्भाव होतो का?
हा, ड्रॅगन फ्रूटमध्ये फ्रूट फ्लायचा प्रॉब्लेम आहे.
आळी आळी आळी.
आणि फळांमध्ये एवढा अजून जास्त काय प्रॉब्लेम नाही, फक्त खोडावरती पण असा एवढा डॅमेजिंग नाही.
आणि खोडावर म्हणा किंवा
जसं पण सांगितलं तुम्हाला की फक्त जर शेंडा जर जर कोणत्या अळीने डॅमेज केला तर तो दुसरा शेंडा निघायला थोडासा वेळ जातो.
हं. हां, हां.
बाकी दुसरा असा मेजर जसं आपण मक्यामध्ये पूर्ण मका संपवली असा प्रादुर्भाव नाही.
मेजर संपलं असं काही होत नाही.
त्यामुळे हा एक चांगला एक शेतकऱ्यांना दिलासादायक म्हणू शकतो की इन्सेक्ट पेस्टला कमी बळी पडते.
हां, हां. ओके. कमी बळी पडते. सर हं.
फक्त प्रॉब्लेम काय आहे, फ्रूट फ्लायचा जर प्रॉब्लेम जर आढळला तर ते फळ खराब होतं.
हं, हं. सर मगाशी आपण उल्लेख केला की एखाद्या अळीनं म्हणजे खायचा प्रयत्न केला तर तिथे फक्त इजा होऊ शकते.
हां हां
पण त्या जागी बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो का?
हां, तसं तर काय अजून आढळलं नाही.
ओके.
हां, पण आपण एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण जेव्हा आळीचा जेव्हा आपण प्रादुर्भाव कुठेतरी दिसतो, एकदम पूर्ण बागेमध्ये कधीच दिसत नाही आळीचा, कारण ते एवढं खाणं एवढं सोपं नाही आळीसाठी ड्रॅगन फ्रूट.
मोठा ओके. हां, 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 हां.
त्यामुळे कुठल्या तर झाडांवरती असं आपल्याला आढळून येतं, तेव्हा आपण एक प्रतिकात्मक एक आपण स्प्रेज म्हणून इन्सेक्टिसाइड आणि फंगिसाइडचं मिक्सचर जर घेतलं तर ते कमी प्रमाणात, जास्त, कारण जास्त काय जसं डाळिंबामध्ये वापरतो ग्रेप्समध्ये तेवढ्या प्रमाणात की 1 ग्रॅम 2 ग्रॅम अशी जाण्याची गरज नाही.
हं. हं. कमी प्रमाणात. हं.
इव्हन 0.5 ग्रॅम जरी आपण त्याच्यामध्ये फवारणी केली तरी सफिशियंट आहे.
हं. सर ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये खर्च भरपूर येतोय असा आपण उल्लेख केला.
हो हो, बरोबर.
तर ह्याचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जे आहे, म्हणजे आज पैसे गुंतवले तर त्याचा परतावा कधी किती दिवसात होतो?
बरोबर. हां, जसं मी सुरुवातीला आपण सांगितलं की जर आपण ह्याच्यामध्ये बागेमध्ये जर व्यवस्थापन व्यवस्थित ठेवलं तर आपण जसं सांगितलं जूनची ज्यांची लागवड आहे त्यांच्यामध्ये उत्पादन बऱ्यापैकी पुढच्या जूनपासून ते ऑक्टोबरपासून थोड्या प्रमाणात 1 टन जरी आपण पकडलं तरी चालू होणार आहे.
हं. हं.
आणि जो नेक्स्ट जो पुढचा जून येणार त्याच्यामध्ये मग ते चांगल्या पद्धतीने त्याच्यामधून आपल्याला रिटर्न भेटणार आहे.
बरोबर.
जर आपण बाकीच्या फळपिकांविषयी जर कम्पेअर केलं, मँगो असेल किंवा बाकीचं कुठले असतील तर त्याच्यावर कम्पेअर रिलेटिव्हली त्याच्यामध्ये जो रिटर्न मिळणार आहे तो लवकर मिळणार आपल्याला.
हं. लवकर आहे. आणि सुरुवातीचंच फक्त काय असेल तो फिक्स.
सुरुवातीचा एस्टॅब्लिशमेंटचा कॉस्ट म्हणजे जो पोल आणि प्लेटचा जो कॉस्ट आहे तो जास्त आहे.
हां. ओके.
आणि रोपांचा जो आहे, मग बऱ्याच शेतकऱ्यांना मी आवाहन करतो काही ज्या ठिकाणी आपण 4 रोपं लावणार आहेत आपण तिथे 3च लावा.
हं.
ज्या ठिकाणी आपण 6 फुटी पोल वापरणार आहोत तिथे आपण 5 फुटी पोल वापरूया.
ओके.
हां, कारण सुरुवातीच्या काळामध्ये 7 फुटी पोल वापरले गेले, 6 फुटी पोल वापरले गेले, पण आपल्याला हार्वेस्टिंग करताना किंवा प्रुनिंग करताना आपल्या हाईटला जे मॅनेज आहे तेवढीच आपण सिमेंट पोलची हाईट आपण बेडच्या वरती ठेवली पाहिजे.
हां. हं. हं, हं,
जे आता आम्ही सध्या रिकमेंड करतोय ते 3 फूट बेडच्या वरती पाहिजे.
हं, हं,
म्हणजे जर आपला पोल 5 फुटी असेल तर तो 1 फूट ते 1.5 फूट जमिनीमध्ये गेला पाहिजे, अर्धा ते 1 फूट आपला बेडमध्ये गेला पाहिजे आणि त्याच्यावरती जो राहील तो 2.5 ते 3 तो वरती तो इझिली आपण मॅनेज करू शकतो, हार्वेस्टिंगसाठी असेल किंवा प्रुनिंगसाठी असेल.
हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं.
मग त्या पद्धतीने आपण खर्च कमी करू शकतोय.
ओके.
कारण 1 किलो जरी आपण 1 फूट जरी सिमेंट पोल कमी केला तर आपले तिथे 30 रुपये वाचतात.
हं, हं, हं. ओके.
1000 पोल जर असेल तर जवळपास 30,000 झाले.
ओके.
4 रोपाच्या ऐवजी 3 पोल जरी 3 रोपं जरी लावली तर त्याच्यामध्ये आपले 4000 जर पोल असतील आपले तर आपल्याला रोपं लागतील 4000.
हं, हं. हं, हं.
4000 गुणिले 30 रुपये जरी पकडला आपण तर 1,20,000 झाले.
ओके. हां,
तिथेच आपले 3 रोपं वापरून आपण तिथं 90,000 खर्च, तिथे आपण 30,000 वापरू शकतो, कमी करू शकतो.
हां.
मग अशा पद्धतीने आपण खर्च कमी करू शकतो.
ओके. सर, ह्यामधनं एकूण जर उत्पन्न जर काढलं, जर 5 वर्षाचा कालावधी आपण जर धरला, सुरुवातीचा 5 वर्षाचा कालावधी धरला, तर म्हणजे किती उत्पन्न येऊ शकते जर आपण?
हां हां. जर आपण पहिल्या वर्षापासून जर उत्पादन जर विचार केला तर मला असं वाटतंय की 1 टनापासून बऱ्यापैकी 15 टनापर्यंत आरामात जाऊ शकतो, काहीच अडचण नाही.
हं, हं. ओके, वर्षाला असं.
हां,
आणि सर, सरासरी बाजारभाव काय राहतो?
सरासरी जर सध्या स्थितीला प्रोडक्शन वाढत आहे, एरिया वाढत आहे, त्याच्यामुळे बाजारभाव आहे थोडासा कमी जास्त होऊन जातोय.
ओके. हां.
पण बऱ्यापैकी जो मागच्या सीझनचा किंवा त्याच्या मागच्या सीझनचा जर विचार केला तर रेड जातींमध्ये बऱ्यापैकी 90-100 रुपये हा असा ॲव्हरेज मिळतोय, 100 रुपये मिळत आहे सध्या स्थितीला, पण तेवढा पण मिळाला आहे.
ओके. 90 ते 100 रुपये.
आणि मागच्या वर्षी पण बऱ्यापैकी हाच ट्रेंड राहिलेला आहे.
ओके. हा स्टँड राहिलेला आहे. ओके. सर, बऱ्याच वेळेला काय होतंय की शेतकरी एखादं नवीन पीक घ्यायला जातो. तो पीक घेतोय, सगळं करतोय.
हम्म, हम्म.
मध्यंतरी जेरेनियमचं झालं.
बरोबर बरोबर
जेरेनियमचं 13,000-14,000 रुपयाला लिटर त्यांचं तेल जात होतं.
बरोबर बरोबर बरोबर
आता ते तेल 8,500 रुपयाला कोण विचारत नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे लागवड वाढली की त्याचा दर कमी होत आहे.
रेट कमी होऊन जातो.
तर हे शाश्वती जी आहे उत्पन्नाची, तर ह्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केलो, तर हे ड्रॅगन फ्रूट हे पीक म्हणून कसं उतरतंय?
हम्म, हम्म. याच्यामध्ये काय होतंय, सुरुवातीचा जो खर्च आहे तो जास्त आहे.
हं, हं.
ठीक आहे. त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांना सुरुवातीच्या काळामध्ये जर चांगले रेट्स भेटले आणि सुरुवातीचा जो खर्च आहे तो जर आपला निघून गेला तर नंतरचा जो लागवडीचा किंवा तो लागवडीचा नाही, नंतरचा जो मेंटेनन्सचा खर्च आहे, डिझीज पेस्ट कमी असल्यामुळे तो कमी होऊन जातो.
हं, हं. हं, हं. हं. ओके.
ठीक आहे.
हं.
त्यामुळे रेट जरी थोडेफार कमी झाले तरी उत्पन्न जास्त निघते.
हं, हं.
जसं मी सांगितलं की याच्यामध्ये जूनपासून चालू होतं ते नोव्हेंबरपर्यंत एवढे फ्लश बाकीच्या कुठल्याच पिकामध्ये निघू शकत.
ओके. हं, हं. पिकांमध्ये नाही.
त्यामुळे प्रोडक्शन जास्त असल्यामुळे जरी रेट जरी थोडेफार कमी झाले तर हे परवडण्यासारखं पीक आहे.
हं, हं. ओके.
कारण आपला जो वार्षिक जो खर्च आहे तो कमी आहे.
हं. हं, हं, ओके.
ठीक आहे. आपल्याकडे समजा पाणी जे आहे ते बऱ्यापैकी जसं आपण डिस्कस केलं ते पाणी बऱ्यापैकी कमी लागणार. ठीक आहे. त्याच्यामुळे जो बेनिफिट भेटेल तो नक्कीच जास्त असणार.
म्हणजे जे पर ड्रॉप मोर क्रॉप आपण जे म्हणतोय तर त्या दृष्टिकोनातनं ते चांगलं, म्हणजे ते ते चांगलं ठरू शकते.
एक्झॅक्टली. अनुषंगाने बरोबर चांगलं ठरू शकते. अगदी अगदी अगदी.
सर, त्याच पद्धतीत ज्यावेळी आपण विचार करतो की पर ड्रॉप मोर क्रॉप, तर हे असे शेतकरी जे आहेत जे जिरायती पण आहेत आणि बागायती पण आहेत, म्हणजे त्याचा अर्थ की जेमतेम पाणी आहे, तर अशा शेतकऱ्यांना ह्या पिकाची लागवड म्हणजे उपयुक्त ठरू शकते असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हा हा, नक्की नक्की करू शकतो.
हां
फक्त पाण्याचं थोडंसं कॅल्क्युलेशन की पाण्याची जेवढी काय रिक्वायरमेंट आहे ड्रॅगन फ्रूटची तेवढी तरी ॲटलिस्ट फुलफिल झाली पाहिजे.
हां, फुलफिल झाली पाहिजे.
बरोबर.
तर आपल्याकडून खूप मोलाचं मार्गदर्शन मिळालं.
धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.